आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सध्या जर तुम्ही जालना लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर जात असाल किंवा येत असाल तर तुमच्या वाहनांची तपासणी केली जाते आणि वाहन चालकांना तो केवळ फार्स वाटतो, पण ते तसं नाही बरं का. जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन या तीन मतदारसंघातील तेरा रस्त्यांवर सव्वीस कॅमेऱ्यांची नजर आहे. त्या ठिकाणी कर्मचारी तर आहेतच, परंतु या कर्मचाऱ्यावर देखील नजर ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात यंत्रणा कार्यरत आहे आणि दोन कर्मचारी अहोरात्र तिथे लक्ष ठेवून आहेत. त्यासोबत प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियावर लक्ष ठेवण्यासाठी देखील शासनाचे जिल्हा माहिती कार्यालय आहेच. या सर्व बारीक सारीक गोष्टींची जालना लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षक श्रीमती शैलबाला अंजना मार्टिन यांनी आज पाहणी केली. श्रीमती शैलबाला मार्टिन यांच्यासोबत जालन्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, तहसीलदार योगिता खटावकर आदींचीही उपस्थिती होती. श्रीमती मार्टिन यांनी जिल्हा माहिती कार्यालय, परवाना कक्ष, तक्रार निवारण केंद्र, एन आय सी यासह निवडणुकांसाठी स्थापन केलेल्या सर्व विभागांची कसून पाहणी केली आहे आणि योग्य त्या सूचनाही दिल्या आहेत. विशेष सूचना दिल्या त्या जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना. सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया यांच्यावर पेड न्यूज संदर्भात बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. तसेच प्रिंट मीडियाची सर्व कात्रणे आणि योग्य त्या बातम्यांची दखल घेत असल्याचेही माहिती अधिकारी श्री धोंगडे यांनी सांगितले आहे. आणि सोशल मीडिया संदर्भात देखील एक वेगळा कक्ष स्थापन करून त्यासाठी वेगळ्या कर्मचाऱ्याची यावर नियुक्ती केली आहे आणि ते देखील यावर अहोरात्र लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे उमेदवारांनो, कदाचित तुम्ही जर छुप्या मार्गाने प्रचार करत असाल तर सावधान, तुमच्यावर निवडणूक विभागाची बारकाईने आणि करडी नजर आहे. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.